कधी कधी काळ असा प्रसंग समोर आणतो की श्वास घ्यायलाही जड होऊन जातं. बारा जून दोन हजार पंचवीस, एक तारीख जी अनेकांच्या आयुष्यात कायमचा अंधार घेऊन आली. अहमदाबादच्या आकाशात एका क्षणी उडालेलं विमान आणि पुढच्याच क्षणी एक भीषण आक्रोश. आज आपण बोलतोय त्या दिवसाबद्दल, air India flight A I एकशे एकाहत्तरच्या अपघाताबद्दल. ही गोष्ट आहे फक्त एका विमानाची नाही, तर दोनशे एक्केचाळीस जीवांचं एका क्षणात हरवलेलं आयुष्य. बारा जून दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी फ्लाईट ए आय एकशे एकाहत्तर अहमदाबादहून लंडनला जाण्यास सज्ज झाली होती. दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू. स्वप्न, ध्येय, घरच्यांना भेटण्याची घाई आणि काही जण कदाचित नवीन सुरुवातीसाठी प्रवास करत होते. विमान टेक ऑफ करताच काही क्षणातच काहीतरी चुकीचं घडतं याचा पायलटला अंदाज आला होता. इंजिनने प्रतिसाद द्यायला थांबवले होते आणि काही सेकंदातच विमान फाट्यावरून वळलं, थरथरू लागलं आणि ते अहमदाबादच्या मेडिकल कॉलेजसमोरील हॉस्टेलवरती कोसळलं. एक क्षण आणि पूर्ण परिसर जळत्या धुराने भरून गेला. हॉस्टेलमधील विद्यार्थी काही लंच करत होते, तर कोणी खोल्यांमध्ये पडून अभ्यास करत होतं, तर कोणी फोनवरती बोलत होतं. या अपघातात दोनशे एक्केचाळीस लोकांनी जीव गमावला. जगला फक्त एकच, तो म्हणजे रमेश विश्वास कुमार, जो इमर्जन्सी सीटवरती बसला होता. त्याने प्रसंग साधून उडी मारली. तो म्हणतो, मी केवळ एक चमत्कार आहे, बाकी सगळं आभासासारखं वाटतंय. चौकशी अहवालानुसार विमानात इंजिन फेल्युअर झालं. बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर, अत्याधुनिक आणि आजवरचा एक सुरक्षित विमान प्रकार. पण कोणत्याही यंत्रामागे माणसाचा निर्णय असतो आणि कधी कधी नियती त्या निर्णयावरती पाणी फिरते. अपघातानंतर तात्काळ अग्निशमन दल, N D R F, N S G आणि रुग्णवाहिका दाखल झाल्या. जगण्यासाठी धडपडणाऱ्या जीवांचा शोध सुरू झाला, पण धुराच्या आड फक्त शोकाचं दृश्य उरलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि गुजरातचे मुख्यमंत्री घटनास्थळी पोहोचले. ब्रिटिश पंतप्रधानांनी, बॉलिवूड आणि भोजपुरी कलाकारांनी आपल्या भावना सोशल मीडियावरती व्यक्त केल्या. या दुर्घटनेने फक्त एक देश नव्हे, तर संपूर्ण जगच हादरलं. कितीतरी कुटुंब, आई वडील, पती पत्नी, मित्रमैत्रिणी, मुलं एका क्षणात पोरकी झाली. एक आई म्हणाली, माझा मुलगा लंडनला नोकरीसाठी जात होता, पण आता त्याचं फक्त सामान आलंय, तो नाही. एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये एकही चूक क्षम्य नसते. मेंटेनन्स, टेक्निकल चाचण्या आणि पायलट ट्रेनिंग हे फक्त प्रक्रिया नाही, तर त्या प्राणाचे रक्षक आहेत. आपण प्रवासी म्हणूनही सजग असायला हवं. ही कथा केवळ एका अपघाताची नाही, तर मानवी भावनांची आहे. ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांना मनापासून श्रद्धांजली. आपण त्यांच्या आठवणी जपल्या पाहिजेत आणि एक जबाबदार समाज म्हणून जागरूक राहिलं पाहिजे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच विचार प्रवृत्त करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका..